जुन्नर तालुक्यातील Aurangpur हे छोटेसे गाव. याच गावात राहतात रविंद्र पवार. दिसायला अगदी साधे, हातात बटनाचा मोबाईल आणि जगण्याची साधी पद्धत. परंतु त्यांच्या स्मरणशक्तीची ताकद मात्र इतकी विलक्षण आहे की ते ऐकून कोणालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. फक्त नववीपर्यंत शिक्षण झालेल्या आणि सध्या त्रेचाळीस वर्षांचे असलेल्या रविंद्र पवार यांच्या मेंदूत तब्बल तीन हजार मोबाईल नंबर स्पष्टपणे कोरलेले आहेत. आजच्या काळात लोक दोन चार नंबरही नोंदवून ठेवतात. काही जण तर स्वतःचा नंबरसुद्धा विसरतात. अशावेळी पवार हे मोबाईल नंबरांचे चालता बोलता ग्रंथालयच बनले आहेत. त्यांना लहानपणापासून बैलगाडा शर्यतींची प्रचंड आवड. या शर्यतींच्या निमित्ताने बैलगाडा मालक, आयोजक आणि इतर संबंधित लोकांशी त्यांचा सातत्याने संपर्क आला.
बैलगाड्यामुळे मला जास्त नाद आहे. आमचा तर कारण पारंपरिक लहानपणापासून तो बैलगाड्या शर्यत, त्यामध्ये मग आमचे जे सरपंच झाले प्रत्येक पवारपासून, मग त्यांच्या जोडीदारांमुळे मग म- मला संगत लागली बैलगाडा शर्यत.
बैलगाड्याचा आणि मोबाईल नंबरचा कसा संबंध आला?
बैलगाडा शर्यतीमध्ये मग त्यांची ओळख होती, त्यांचे जोडीदार, मग त्यांच्या जोडीदारामुळे मग मग आणखी माझी ओळख झाली. मग त्यामध्ये आमचे महाराजा ग्रुप असतील शंकरचे जगताप, मग त्यांच्यामुळे आणखीन ओळखी झाल्या. मग असे नंबर मग आपण बसल्याच्या नंतर आम्ही रॅकला असतो, मग रॅकला मला नंबर भेटायचे.
आता काय नंबर सेव्ह करायची गरजच नसेल पडत तुम्हाला.
नाही नाही म्हणजे न नंबर सेव्ह करायची गरज नाही.
त्यातच गावोगावच्या राजकीय क्षेत्रातील विविध स्तरांतील नेते आणि कार्यकर्त्यांशीही त्यांचे संबंध वाढत गेले. या सगळ्यांचे मोबाईल नंबर ते स्वतःच्या स्मरणशक्तीत साठवत गेले आणि आजही कोणताही नंबर ते अगदी सहज सांगून दाखवतात.
रॅकला आलो, मग रॅकला आमच्या ओळखी झाल्या, ओळखीनं ओळख मग तिथून पुढे मला नंबर भेटत गेले. मग मला शेजीभाऊनी सांगितलं माझा जोडीदार, मग प्रत्येक पवारने सांगितलं, मग नंबर असे भेटत गेले. मग नंबर भेटल्याच्या नंतर मग मग मला माझे जोडीदार, मग नंबर मग ओळखी झाल्या, आमची संघटना झाली त्याच्यानंतर.
हा सराव नाही, हे कौशल्य नाही, तर जणू नैसर्गिक देणगीच त्यांना लाभली आहे असे वाटावे अशी त्यांची स्थिती आहे. रविंद्र पवार हे केवळ नंबर सांगणारे व्यक्ती नाहीत. त्यांचे व्यक्तिमत्व आध्यात्मिक छटांनी देखील व्यापलेले आहे. गळ्यात तुळशीची माळ, वर्तनात शांतता आणि मनात भक्तिभाव. त्यांना जवळपास तीस अभंग तोंडपाठ आहेत. त्यांचे बोलणे, त्यांची माणसांशी वागण्याची पद्धत सगळ्यात एक साधेपणा दिसतो. मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेले असले तरी जीवनाकडे पाहण्याची त्यांची दृष्टी मोठी आहे.
डॉक्टर वायळ,
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणीस वीस एकसष्ट,
निलेश काळे,
नव्वद एकोणपन्नास बहात्तर शहाण्णव शहाण्णव,
भरत शिवले,
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याण्णव पस्तीस पस्तीस,
सखाराम पानसरे,
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव सत्तर एकाहत्तर अठ्ठेचाळीस एक्केचाळीस,
प्रितेश पवार.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो सत्तावन्न झिरो झिरो चौसष्ट.
प्रकाश कबाडी.
सत्याहत्तर झिरो नव्वद अडतीस एकाहत्तर पन्नास.
शशीभाऊ डावखर.
अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठेचाळीस त्रेपन्न त्र्याऐंशी.
मल्हारी चव्हाण.
नव्याण्णव वीस शेहेचाळीस चौपन्न वीस.
प्रदीप टिंगरे.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास सात तीन हजार पाच.
रंगनाथ गुळवे.
शहात्तर वीस एकोणपन्नास दहा चव्वेचाळीस.
बाळासाहेब साकोरे.
ब्याण्णव पंचवीस पासष्ट छत्तीस ब्याण्णव.
कैलास गावडे.
सत्याहत्तर सत्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी शहात्तर अठरा.
बाळासाहेब जवळेकर.
पंच्याण्णव एकोणऐंशी शेहेचाळीस एक्केचाळीस सत्याऐंशी.
महेंद्र निगोट.
नव्याण्णव पंच्याहत्तर दहा अठ्ठ्याऐंशी चौदा.
जयसिंग एरंडे.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो झिरो चौपन्न एकशे अठ्ठावन्न.
प्रशांत भागवत.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एक हजार तीन.
आणि मल्हारी डमाले.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसाठ अठरा एकाहत्तर.
संपत खेडकर.
नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी अठरा एकाहत्तर अकरा.
सचिन निलक.
नव्याण्णव सत नव्याण्णव सत्याऐंशी छप्पन एकाहत्तर एकाहत्तर.
जानको डावखर.
नव्याण्णव सत्तर सत्तेचाळीस सतरा डबल झिरो.
शिवाजी आढळराव पाटलांचा नंबर माहिती आहे का तुम्हाला?
त्र्याण्णव एकोणऐंशी झिरो दोन तेरा चव्वेचाळीस.
अमोल कोल्हे.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसाठ सदतीस झिरो पाच.
अजित पवार.
अठ्ठ्याण्णव झिरो अठ्ठ्याण्णव पाचशे एकावन्न बावीस.
अं, वळसे पाटील.
अठ्ठ्याण्णव वीस एकोण अठ्ठ्याण्णव वीस बावीस एकोणचाळीस तेवीस.
महेश लांडगे.
त्र्याण्णव एकोणऐंशी नव्वद नव्वद नव्वद.
देवदत्त निकम.
अठ्ठ्याण्णव सात एकोणसाठ झिरो नऊशे नऊ.
बाबाजी काळे.
सत्तर अडतीस छत्तीस नव्याण्णव नव्याण्णव.
अतुल बेनके.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा चौदा चौदा.
सत्यशील शेरकर.
शहाऐंशी डबल झिरो तेहतीस तेहतीस तेहतीस.
जुन्नरचे आमदार.
अठ्ठ्याण्णव सदुसष्ट चाळीस पंचेचाळीस सदुसष्ट.
पांडुरंग पवार.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस नव्वद नव्वद.
संतोष चासकर.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावीस सत्तावन्न त्र्याऐंशी.